आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. हेतू होता माझ्या मनी, आवाज गेला त्याच्या कानी. हेतू होता माझ्या मनी, आवाज गेला त्याच्या कानी. हा केसरशी पांडुरंग धावून आला. हा केसरशी पांडुरंग धावून आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. भजनात वार करी, टाळ चिपळा हाती धरी. भजनात वार करी, टाळ चिपळा हाती धरी. नादी लुप्त होऊनिया भजनात रंगला. नादी लुप्त होऊनिया भजनात रंगला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. हेतू होता माझ्या मनी, आवाज गेला त्याच्या कानी. हेतू होता माझ्या मनी, आवाज गेला त्याच्या कानी. हा केसरशी पांडुरंग धावून आला. हा केसरशी पांडुरंग धावून आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. ज्याच्या मनी असे भाव, त्याला दूर नाही देव. भक्तासाठी तो जगजेठी भजनात आला. भक्तासाठी तो जगजेठी भजनात आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. हेतू होता माझ्या मनी, आवाज गेला त्याच्या कानी. हेतू होता माझ्या मनी, आवाज गेला त्याच्या कानी. हा केसरशी पांडुरंग धावून आला. हा केसरशी पांडुरंग धावून आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. देव नाही देवाऱ्यात, आहे भक्तांच्या हृदयात.
देव नाही देव्हाऱ्यात आहे भक्तांच्या हृदयात, त्याला शोधायला नको भजनात गुंतला. त्याला शोधायला नको भजनात गुंतला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. हेतू होता माझ्या मनी आवाज गेला त्याच्या कानी. हेतू होता माझ्या मनी आवाज गेला त्याच्या कानी. हा केसरशी पांडुरंग धावून आला. हा केसरशी पांडुरंग धावून आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. धन्यवाद.